नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण सर्व? आपण सर्व आनंदी असाल अशी मी आशा. आज असाच एक वेगळा गूढ आणि अतिशय विचारात पडेल असा एक विषय मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे. खूप वर्षांपूर्वीची म्हणा किंवा आपल्या वेद पुराण कथनमधली घटना आहे, ती घटना आज आपण बघूया. आणि माझी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका, जेणेकरून मी आपल्याला काय सांगतो आहे हे आपल्याला शेवटपर्यंत नक्की कळेल. तर आज अशाच एका घटनेविषयी आपण बोलणार आहोत आणि माझ्या थंबनेल बघून आपल्याला कळलंच असेल की नेमकी काय आपल्याशी चर्चा करणार आहे. बघा, महाशिवरात्रीचा तो दिवस होता, ढोल ताशे वाजत होते, सर्वत्र उल्हास आणि उत्साही असं वातावरण होतं. अशा ह्या उत्साही अशा वातावरणामध्ये भगवान भोले बाबांची आणि आईसाहेबांचा विवाह सोहळा चालू होता. आता भोले बाबांच्या लग्नाला सर्व आले होते, अगदी भूत प्रेत पिशाच कीटक पशु प्राणी सर्व आले होते. जे कोणाच्या लग्नाला जात नाही तेही भगवान भोले बाबांच्या लग्नाला आले होते. कारण असं म्हटलं जातं की भोले बाबा स्वतः पशुपतीनाथ आहे. भोले बाबा सगळ्यांना जवळ करतात, भगवान महादेव सगळ्यांना जवळ करतात. आता खूप साऱ्या व्हिडिओज पण, थोडासा विषयांतर होईल, पण खूप साऱ्या व्हिडिओज पण येत आहेत की ज्याच्यामध्ये शंकरांनी असं केलं, शंकराने असं केलं, महादेवाने असं केलं, अशा एकेरी भाषेत पण खूप सारी लोकं बोलतायत. तर असं नाही बोलू, भगवान भोले बाबा, भगवान महादेव यांच्याबद्दल एकेरी शब्दात नाही बोलू आपण. तर चला मुख्य विषयाकडे वळूया आपण की भगवान महादेव, भगवान भोले बाबा यांचा सुंदर असा विवाह सोहळा चालू होता. सर्व भूत प्रेत पिशाच गण देव मानव देव गंधर्व यक्ष किन्नर सर्व भोले बाबांच्या विवाह सोहळ्याला उपस्थित. आता आपल्याकडे नॉर्मल जे लग्न होत असतात ह्या लग्नांना काय संकल्प घेतला जातो की काय म्हटलं जातं की मांगल्यम तंतुनानेन मम जीवन हेतुना, की हा विवाह सोहळ्याची जी मंगल घटिका आहे ही आपल्या स्वतःच्या स्वजीवनाला सुखरूप व्हावी, आनंद व्हावं, कल्याण व्हावं याच्यासाठी हा विवाह सोहळा आहे. पण भगवान महादेव भोले बाबांच्या आणि आईसाहेब पार्वतींच्या या विवाह सोहळ्याला म्हटलं गेलं मांगल्यम तंतुनानेन जगत जीवन हेतुना, की हे मांगल्य होतं आहे, हे कल्याण उत्सव हा होतो आहे. दक्षिण भारतात त्याला कल्याणम महोत्सव म्हणतात. हा कल्याणम महोत्सव होतो आहे तर हा होतो आहे जगत जीवन हेतुना, ह्या जगताच्या उद्धारासाठी त्या परमशिवाची, आदियोगीची आणि त्या आदिपराशक्तीचा विवाह सोहळा संपन्न होतो. तर त्यावेळेला काय झालं की हिमवंताची कन्या देवी पार्वती आणि भोले बाबा. त्यावेळेला तिथे जे ब्राह्मणगण बसले होते त्या ब्राह्मणगणांनी भगवान भोले बाबांना विचारलं की आता तुमचं गोत्र सांगा आणि तुमच्या पूर्वजांचा परिचय द्या. लग्नातला सगळ्यात मोठा घटक की ज्यावेळेला संकल्प सोडले जात होते त्यावेळेला भगवान भोले बाबांना विचारलं गेलं की तुमच्या पूर्वजांचा आणि तुमच्या गोत्राचं उच्चारण करा. भोले बाबा काहीच बोलले नाही. अशीच भोले बाबांची नजर खाली आणि भोले बाबा शांत बसले. आता सर्व लोक आश्चर्यात पडले की एवढं होऊनही भोले बाबा काहीच का बोलत नाहीये, का काय झालं महादेव बोलत नाहीये? कारण मुलगी अशा व्यक्तीलाच दिलं जातं ज्याच्या कुटुंबाचा काहीतरी थांगपत्ता आहे. आजकालच्या लग्न समारंभामध्ये तुम्ही आणि मी मुलगी देताना कुटुंबाचा विचार करतोच ना हो, तर तसाच त्यावेळेलाही तो कुटुंबाचा विचार केला. पण त्यावेळेला घटना अशी झाली की ही सगळी चर्चा चालू असताना अचानक नारदजी उठले आणि त्यांच्या हातामध्ये जी वीणा असते ती वीणा ते वाजवू लागले. त्या वीणेतनं जो आवाज यायला लागला तो टंग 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 हा आवाज त्या वीणेमधून यायला लागला. आता हे लोक तर विचारातच पडले, ब्राह्मण वृंद सर्व सर्व लोक विचारात पडले की भगवान भोले बाबा काही बोलत नाहीये, हे नारदजी उठले आणि वीणा वाजवायला लागले, नेमकी हा खेळ काय चालला आहे? त्यावेळेला नारद मुनींनी नारद ऋषींनी त्यावेळेला सांगितलं की हा जो ध्वनी निर्माण झाला आहे हा ध्वनी म्हणजे यांचा वंश परंपरा आहे. भगवान भोले बाबा महादेव स्वयं निर्मित आहे, ते आदियोगी आहे. आदियोगी कोणाला म्हटलं जातं? ज्यांची कोणी निर्मितीच नाही केलेली, जे स्वनिर्मित आहे त्यांना आदियोगी म्हटलं जातं. असे ते भोले बाबा. कारण लोकांना माहितीच नाही की त्यांचे भोले बाबांचे ना आई वडील आहे ना कोणी आहे, त्यांनीच तेच सर्व निर्माता आहेत. त्यामुळे हे आदियोगी आहे. त्यावेळेला यांचा तिढा सोडवला गेला की ही जी ध्वनी आहे या ध्वनीपासून जे पूर्ण ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे, हे ब्रह्मांड म्हणजेच भोले बाबा आहेत, हे ब्रह्मांड म्हणजेच भगवान महादेव आहेत. आणि ह्या आदियोगींचं हे सुंदर असं हे स्वरूप ज्या वेळेला भगवान महादेव सजून धजून बसले होते आणि हा तिढा नारद मुनींनी सोडवला, त्यावेळेला सगळ्यांना समजलं की भगवान भोले बाबांचे आई वडील कोणीही नाही. हा, त्याच्यानंतर पुढे अशा भरपूर काही घटना झाल्या की त्याच्याने मला खूप सारे प्रश्न पण माझे खूप चांगली चांगली मोठी मोठी व्यक्ती माझे व्हिडिओज बघत असतात तर मला प्रश्न टाकू शकतात की हे कसं काय झालं, मग इथे पुढे तर असा एक अनुभव आहे म्हणून आपल्याला की अशा पद्धतीने पण झालेलं आहे, तशा पद्धतीने पण झालेलं आहे. तर मी माझं जेवढं ज्ञान आहे त्या माझ्या ज्ञानाप्रमाणे मी सांगतो आहे की इथे प्रश्न सुटतो की भोले बाबांचे आई वडील कोणीच नाही.
आणि सुंदर असा महाशिवरात्रीच्या दिवशी हा विवाह सोहळा संपन्न झाला. तर तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरत नका. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. भेटूया परत एकदा नवीन विषय घेऊन. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.